पुणे जिल्ह्यात इंदापूर तालुक्यात टणू गावात शेतकऱ्याच्या परिसरात एक बॉम्बसारखी वस्तू सापडलेली आहे. आता ही वस्तू कसली दिसत आहे ते बघा तुम्ही. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तर तो बॉम्ब एका उसाच्या जवळ ठेवलेला आहे, तुम्हाला आता पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर बॉम्बचा तपास सुरू आहे आणि तुम्ही बघू शकता की तर तुम्हाला पथक तिथे दिसत आहे आणि सध्या तो बॉम्ब आहे की नाही याची पडताळणी चालू आहे. तर शेतकऱ्याला आपल्या गायीच्या गोट्यात तो बॉम्बसारखी वस्तू सापडल्यानंतर दूर अंतरावर ठेवण्यात आले. त्यानंतर पथकाने याची शहानिशा केली. ती शहानिशा अजूनपर्यंत चालू आहे. याची अपडेट तुम्हाला मी देऊ. तर याची छायाचित्रे तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे आहेत. तर याचा पुढचा अपडेट तुम्हाला नक्की बघायला मिळेल.